नाही शिजवायचं टेन्शन, नाही वाफवायचं टेन्शन. अगदी कच्च्या साबुदाण्यापासून वर्षभर टिकणारा नायलॉन साबुदाणा कसा बनवायचा आणि त्यापासून उपवासाचा गोड चिवडा कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा. तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. तर आपण खिचडीसाठी कसा साबुदाणा भिजवतो त्याचप्रमाणे इथे साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर आता ह्याला चांगलं मोकळं करून आपण ह्याच्यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि ह्याला आता एक कमीत कमी अर्धा ते पाऊण तास तरी आपण हा साबुदाणा भिजण्यासाठी असंच ठेवून द्यायचा आहे. तर आता तुम्ही पाहू शकता अर्धा ते पाऊण तासानंतर आपला साबुदाणा छानपैकी भिजलेला पण आहे आणि त्याचा कलरसुद्धा बदललेला आहे. आणि आता मी याला मिक्सरमध्ये टाकून याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. तर इथे जर तुम्हाला गरज वाटलीच तर तुम्ही याच्यामध्ये एक दोन चमचे पाणी टाकून हा साबुदाणा वाटून घेऊ शकता. तर मी ते तसंच साबुदाणा वाटून घेतलेला आहे. तर आता ह्याला बाउलमध्ये काढून आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तर ह्याच पद्धतीने अशा साबुदाण्याची पेस्ट बनवून घ्यायची. जास्त पातळही नको आणि जास्त घट्ट पण नको. तर आता इथे मी दूध पिशवी घेतलेली आहे. तर तुम्ही इथे कुठलीही कॅरी बॅग वापरू शकता. आणि आता मी तुम्हाला ताटामध्येच हा साबुदाणा टाकून दाखवणार आहे. तर ताटाला तेल लावायची काही गरज नाही, तुम्ही असाही साबुदाणा टाकला तरी तो साबुदाणा वाळल्यानंतर निघतो. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लहान मोठा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. तर एक वाटी साबुदाणामध्ये इथं भरपूर सारा साबुदाणा बनला जातो. तर आता इथे मी याला दोन दिवस असं चांगलं कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता वाळल्यानंतर तो किती छान एकदम पांढरा शुभ्र एकदम मोत्यासारखा असा आपला साबुदाणा दिसत आहे. तर आता तेलही एकदम कडकडीत तापलेलं आहे. तर आता मी साबुदाणामध्ये टाकून घेतलेला आहे. तर आता साबुदाणा टाकल्यानंतर तेलामध्ये एकदम छानपैकी असा फुलला जातो. जर तेल तुमचं जर असंही थंड असेल तर साबुदाणा चांगला तळला नाही जाणार आणि तो दाताखाली चिटकला जातो. तर ह्याच पद्धतीने मी सगळा साबुदाणा तळून घेणार आहे. तर ही रेसिपी एकदम पटकनही होते आणि बिना झंझटचा आपला हा नायलॉन साबुदाणा वर्षभरासाठी आपण बनवू शकतो. तर काही जण ह्याला साबुदाणा शिजवूनही बनवतात, पण त्या साबुदाण्याची चव पापडासारखी लागते आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा बनवलात तर हा खाण्यासाठी एकदम कुरकुरीत लागतो आणि जसं बाहेर भेटतो त्याचप्रमाणे हा आपला साबुदाणा बनला जातो. तर तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत हा साबुदाणा तयार झालेला आहे. तर आता तुम्हाला मी चिवडा बनवून दाखवते. तर त्यासाठी मी ते शेंगदाणेही तळून घेतलेले आहेत.
तर तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये नक्की या पद्धतीने असा नायलॉन साबुदाणा बनवा आणि वर्षभर साठवून ठेवा. तर उपवासासाठी आपल्याला कधी पण आपण हा पटकनी साबुदाणा बनवू शकतो. तर आता त्यामध्ये टाकण्यासाठी चार ते पाच मिरच्या तळलेल्या आहेत. तर खूप छान ही रेसिपी आहे, पटकनी होते आणि मस्त चिवडा तर आपला खूपच भारी लागतो. तर आता थोडंसं याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा पिठी साखर टाकलेली आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवा आणि कसा वाटला तो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.